सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Amalner तालुक्यातील मंगरूळ येथे शेतशिवारात अवघड मोडक्या विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसाचे प्राण तेथील स्वर्गवासी आबासू अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवले. तालुक्यातील मंगरूळ येथील कैलास देवचंद पाटील यांच्या विहिरीवर पाणी घ्यायला गेलेल्या कल्पेश पाटील याला 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विहिरीत 7 ते 8 महिने वयाचे हरणाचं पिल्लू पडलेलं दिसलं. हरिण जीव वाचवण्यासाठी पाण्यात धडपड करीत होते. सरपंच समाधान पारधी यांना माहिती मिळताच तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांना कळवण्यात आलं. त्यांनी वन विभागाच्या पथकाला पाठवले. त्या दरम्यान मंगरूळ येथील स्वर्गवासी आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी भूषण मधुकर भदाणे आणि धनंजय हिलाल पाटील या दोघांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उड्या मारल्या. विहिरीत खूप खोल पाणी होते आणि विहिरीचे कठडे पूर्णपणे तुटलेले होते. माती भुसभुशीत झाली होती. दोघा तरुणांनी हरणाला पकडले. तोपर्यंत सरपंच समाधान पारधी, दिनेश पाटील, अशोक गोकुळ पाटील, शुभम धनगर, अनिल चव्हाण, कल्पेश पाटील, राजेंद्र पाटील, विठ्ठल पाटील यांनी 3 दोर विहिरीत सोडले. हरणाला एका दोराने बांधून वर काढण्यात आलं व इतर 2 दोरांच्या साहाय्याने विहिरीतील दोघांना बाहेर काढले. हरिणवरून खाली पडल्याने आणि धडपड केल्याने त्याला किरकोळ जखमा झाल्या होत्या. वनरक्षक PJ Sonawane, Ramdas Velse, वनमजूर मयूर पाटील, समाधान पाटील यांनी हरणाला ताबडतोब पशुवैद्यकीय रुग्णालयात नेले. डॉक्टर संदेश वाटोळे यांनी किरकोळ जखमांवर उपचार केले. तदनंतर हरणाला जंगलात सोडण्यात आलं. मंगरूळच्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता मोडक्या खोल विहिरीत उड्या मारून हरणाचे प्राण वाचवल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. यावेळी अशोक सूर्यवंशी, संजय पाटील, खुशाल पाटील हजर होते. त्याचप्रमाणे तालुक्यातील अमोदा येथे देखील गावातून 3 किमी अंतरावर मच्छिंद्र ताथुराम पाटील यांच्या शेतातील विहिरीत देखील 2 ते 3 महिन्यांचे हरणाचे पिल्लू पडल्याची माहिती पोलीस पाटील यांनी वन विभागाला कळवली होती. मात्र अमोदा येथे पडलेल्या हरणाचा पाण्यातच मृत्यू झाला होता. 2-3 दिवस आधी ते पडलेले होते. पाण्यात धडपड करून थकल्याने त्याचा मृत्यू झाला होता. कडक उन्हाळा लागल्याने पाण्याच्या शोधात हरिण आले असावेत आणि पाण्यात पडले असावे. शेतकऱ्यांनी जंगली प्राण्यांसाठी शेतात पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करावी, तसेच विहिरींना कठडे अथवा झाकण लावावे असे PJ Sonawane वनरक्षक अमळनेर यांनी सांगितले. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.